नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 7 जानेवारी 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज भाजीपाल्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना घरबसल्या संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला तर पाहू की आज भाजीपाल्यांच्या दरामध्ये थोडंफार प्रमाणात बदल झालेले पाहायला मिळतात. तर कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गाजरसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 18 ते 20 रुपयापासून आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार गाजरच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा सुधारणा झालेली पाहायला मिळते. पापडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. फापडासाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून फापडाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार फापडांच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. वालगावडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 18 ते 20 रुपयापासून फापडा वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वालगेवड्याच्या दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. बीन्सची आवक या ठिकाणी पण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीन्ससाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटी पाहू शकता चांगली एक नंबर टॉप क्वालिटीच्या वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 35 ते 36 रुपयापासून आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. भुईमुग शेंगाची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भुईमुग शेंगासाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून आपल्याला भुईमुग शेंगाचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार भुईमुग शेंगाचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक जी आहे ते हे आवक आपल्याला जे पाहायला मिळते, तर बाहेरच्या राज्यातून या ठिकाणी आपल्याला भुईमुग शेंगाची आवक एक साधारणतः 8 ते 9 महिने कायमस्वरूपी आपल्याला मार्केटमध्ये भुईमुग शेंगाची आवक पाहायला मिळते. शेवग्याची आवक पाहू शकता या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून शेवग्या शेंगाचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. बिटाची क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून आपल्याला बिटांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये, मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला बिटांची आवक पाहायला मिळते. तर बरेच दिवसापासून आपल्याला बिटांचे दर जे आहे ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळत होते, परंतु आज मार्केटमध्ये दिवसेंदिवस आपल्याला आवक वाढताना पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते कमी होताना पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. काकडीच्या दरामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. आवक कमी झाल्याचा परिणाम या ठिकाणी आपल्याला काकडीच्या दरावरती पुन्हा एकदा पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बदल्या मालासाठी देखील आपल्याला 20 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक काकडीची पाहायला मिळते. तसेच हिरव्या काकडीसाठी तसे देखील आपल्याला 40 ते 45 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आवक कमी जास्त होताना पाहायला मिळते. मागच्या 8-15 दिवसामध्ये 40 रुपयापर्यंत, 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळत होता, परंतु आत्ता पुन्हा एकदा काकडीच्या दरामध्ये तेजी पाहायला मिळते. तर 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला काकडीसाठी पाहायला मिळते. सिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सिमला मिरचीसाठी 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला सिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीचे दर जे आहे ते सिमला मिरचीसाठी दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. गवारीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान गवारासाठी साधारणतः 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 45 ते 50 रुपयापासून आपल्याला गावरान गवारासाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान गवाराचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तोंडल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी साधारणतः 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला तोंडल्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर क्वालिटीनुसार वांग्याच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे तेजी पुन्हा एकदा पाहायला मिळते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कारल्याच्या दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बरेच दिवसापासून डांगरचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्याचा परिणाम देखील यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आवक स्थिर आहे, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीच्या भारताच्या वांग्यासाठी मागणी मार्केटमध्ये पाहायला मिळते. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून आपल्याला भारतात जळगाव वांग्यासाठी दर पाहायला मिळते. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कोबीच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला कोबीच्या दरावरती पुन्हा एकदा पाहायला मिळते. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. तर कोबीज फ्लावरच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी 15 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हा चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्याच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आल्याची आवक जी आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. मागणी कमी झाल्यामुळे आवक देखील आपल्याला थोडीफार कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर कमी झाल्याचे परिणाम या ठिकाणी आपल्याला आवक तसेच विक्रीवरती देखील पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीच्या सातारा आल्यासाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक कमी आहे, परंतु दर जे आहे ते बरेच दिवसापासून घसरल्यामुळे शेतकऱ्यांची आवक जी आहे ते मार्केटमध्ये थोडीफार कमी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर आल्यासाठी पाहायला मिळते.
पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून आपल्याला पालकचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार पालकचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी जास्त होताना पाहायला होतं. तर मागणी देखील आपल्याला मार्केटमध्ये कमी असल्यामुळे पालकच्या दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून घसरण पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या तसेच विलायती कोथिंबीरसाठी
ह्याला कशाला बोलावलं रे मध्ये उगाच?
4 ते 5 रुपयापासून आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार कोथिंबीरच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून मेथीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार मेथीचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी पाहायला मिळते. तिथे तर मेथीच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी 50 रुपयापर्यंत दर पाहायला होते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापासून आपल्याला ज्वाला मिरचीचे दर पाहायला होतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या टोमॅटोसाठी 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार टोमॅटोच्या दरामध्ये आपल्याला या ठिकाणी बरेच दिवसापासून घसरण झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला टोमॅटोसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीचे टोमॅटो जे आहे ते मागणी कमी झाल्यामुळे दर हे आपल्याला पूर्णपणे घसरलेले पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. आवक जे आहे ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक टोमॅटोची पाहायला मिळते.